हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे. हिवाळी अधिवेशन आता निम्म सरलं आणि तरी देखील झी चोवीस तासनं उघड केलेला पुणे जमीन गैरव्यवहाराचा मुद्दा हा विधिमंडळामध्ये मांडण्यात का आलेला नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. या प्रकरणामध्ये पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झाला नसल्याबद्दल हायकोर्टानं सवाल उपस्थित केलेला आहे. मात्र असं असताना सुद्धा विरोधकांचं मात्र या प्रकरणावर मौन असल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांबाबत विरोधकांचं तेरी भी चुप मेरी भी चुप असं धोरण आहे का असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. पार्थ पवारांना विरोधकांचा सुद्धा सॉफ्ट कॉर्नर आहे का असा प्रश्न आता या निमित्तानं आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरण दडपलं जाणार की काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मोठी बातमी आहे खरं तर झी चोवीस तासनं पुण्यातला मुंढव्यातलं जमीन गैरव्यवहार प्रकरण पुढे आणलेलं होतं. पाच नोव्हेंबरला या संदर्भातला तपशीलवार खुलासा केलेला होता. अनेक महत्त्वाच्या दस्तऐवज कागदपत्रांद्वारे अगदी तपशीलवार ही बातमी झी चोवीस तासनं दाखवली आणि त्यानंतर किती मोठं हे प्रकरण आहे आणि राजकारणातली किती मोठी नावं यामध्ये आहेत हे पुढे आलेलं होतं. येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा गाजणार हे निश्चित आहे. मात्र आता अर्ध अधिवेशन संपलं आहे, मात्र अजूनही अधिवेशनामध्ये हा मुद्दा का उपस्थित झालेला नाहीये, विरोधक यावर गप्प का आहेत असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अधिवेशनामध्ये आता चार दिवस संपलेले आहेत तरी देखील अजून हा मुद्दा मांडलेला गेलेला नाहीये. विरोधकांची तेरी भी चूप मेरी भी चूप हे धोरण आहे का असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. तर झी चोवीस तासनं पुण्यातलं जमीन गैरव्यवहार प्रकरण उघडकीला आणल्यानंतर विरोधकांनी या प्रकरणात अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि या प्रकरणात श्वेतपत्रिका काढण्याची आम्ही मागणी करू असं देखील विरोधकांनी म्हटलेलं होतं. मात्र आता अर्ध्याहून अधिवेशन संपत आलेलं आहे, शेवटचे चार दिवस राहिलेले आहेत, मात्र तरी देखील विरोधक यावर बोलायला अजूनही तयार नाहीयेत.